नमस्कार, मी सुजाता सावंत. बालपण या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. ही कविता मराठी बालभारती ही इयत्ता चौथीची आहे आणि हे पाठ्यपुस्तक 1982 या वर्षी प्रकाशित झालं. कविता आहे या बालांनो आणि या कवितेचे कवी आहेत भा. रा. तांबे.
या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या, मजा करा रे मजा मजा, आज दिवस तुमचा समजा. स्वस्त पसे तोची फसे, नवभूमी दावीन मी, या नगराला लागून या, सुंदर ती दुसरी दुनिया. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या. खळखळ मंजूळ गाती झरे, गीत मधुर चोहू बाजू भरे, जिकडे तिकडे फुले फळे, सुवास पसरे रसही गळे. परजांचे सोन्यांचे तेरावे हेरावे, तर मग कामे टाकून या, नवी बघाया ही दुनिया. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या. पंख पाचूचे मोरांना, टिपती पाखरे मोत्यांना, पंख फडकती घोड्यांना, मोज दिसेही थोड्यांना. चपल गती हरिण किती, देखावे देखावे, तर मग लवकर धावून या, नवी बघाया ही दुनिया. या बालांनो या रे या, लवकर भरभर सारे या.